डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते बीड जिल्ह्यातील सावरगाव येथे श्री मच्छिंद्रनाथ समाधी मंदिराचे भूमिपूजन करण्यात आलं. या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना संबोधित केलं. आपला भारत भाविक भक्तांचा देश आहे. प्रयागराज येथे कुंभमेळा सुरू असून कोट्यवधी भाविक येथे गंगा स्नानासाठी येतात. ही संख्या युरोपच्या लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. आपल्यावर शेकडो आक्रमणे झाली तरी भक्तिमार्गामुळे आमची संस्कृती, संस्कार जिवंत राहिले, असे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, वारकरी संप्रदायासह विविध पंथांनी आम्हाला अश्रद्ध होऊ दिले नाही, आम्हाला सश्रद्ध ठेवले. या श्रद्धेतूनच आमच्यामध्ये माणुसकी आलेली आहे. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री पंकजा मुंडे, आमदार सुरेश धस, आमदार मोनिकाताई राजे, ह.ब.प. महंत शिवाजी महाराज, ह.ब.प. मधुकर महाराज शास्त्री, ह.ब.प. विवेकानंद शास्त्री, मंदिराचे विश्वस्त व इतर मान्यवर उपस्थित होते. News Marathi 24 Kolhapur.